काय मागणी आहे?
आज आम्ही कलेक्टर साहेबाला अ, कचरा डेपो संदर्भात जे वेस्टेज मटेरियल आणून टाकतात तिथं, जे जनावराचं मांस असेल किंवा कचरा रस्त्यावर टाकलेला असेल, त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं की बाबा ह्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यात यावी. आणि आमच्यासमोर कलेक्टर साहेबांना सी ओ मॅडमला फोन करून सांगितले की जो तो मांस आणून टाकतो त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. जर गुन्हा दाखल केला नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही इथून पुढे दुसरं आंदोलन करण्यात येईल.
हां.
आज आम्ही गणेशनगर आणि Dharashiv शहराच्या वतीने कचरा डेपो संदर्भात अ, निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जे शहरामध्ये काय मांस आहे ते मांस आणून टाकतात, ते आता कोण टाकतात काय टाकते ते त्यांना माहीत असतं सर्व, परंतु आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं अपेक्षित आहे. आता कलेक्टर साहेबांनी सुद्धा मॅडमला सांगितले किंवा जे कोण असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. आणि शहरामध्ये अ, नगरपालिकासुद्धा जे काय मेलेले जनावर असतील ते जनावर तिने खड्डा करून त्याच्यामध्ये पूर्ण अपेक्षित आहे, परंतु ती बी उघड्यावर टाकते, त्याचा वास पूर्ण गणेशनगर परिसर आणि आयुर्वेदिक परिसर, आयुर्वेदिकमध्ये पेशंट आजारी असतात, पेशंट ॲडमिट असतात, पुढे भविष्यात तिथं मेडिकल कॉलेज होणार आहे. आणि मागं एक विषय झाला होता की आपल्या डी पी प्लॅनमध्ये कुठेतरी एक ठिकाणी आरक्षित जागा केलेली आहे, पण त्याच्यावर पुढं नगरपालिकेने काय केलेलं नाही. पण आता तात्काळ जी रोड झालेला आहे त्या रोडवर जे कचरा टाकते तर सध्या त्यांनी पूर्ण रोड रिकामा करून ती कचऱ्याची विल्हेवाट करून कचरा कचरा डेपो टाकला पाहिजे आणि जे उघड्यावर मांस टाकते ते मांस टाकलं नाही पाहिजे, त्याला हे केलं पाहिजे. जर समजा आता कलेक्टर साहेबांनी मॅडमला आमच्यासमोर फोन करून सांगितलं की मॅडम याच्यावर कारवाई करा, मॅडमनी जर कारवाई नाही केली तर पुढच्या आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या स्टाईलला आंदोलन करू आणि तिथला कचरा मग नगरपालिका जे काय मांस असेल जनावर असेल ती पूर्ण उचलून आम्ही नगरपालिकेत आणून टाकणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.